महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीत शेकाप काँग्रेस आघाडीच्या प्रचाराला सुरुवात झाली. अलिबागचे ग्रामदैवत असलेल्या श्री काळंबा देवीच्या मंदिरात नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर शहराच्या प्रमुख भागांमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. अलिबाग शहराला स्मार्ट सिटी म्हणून ओळख मिळवून द्यायची आहे. अलिबागची ओळख जगात पोहोचेल अशी अशा अलिबागचं स्वप्न पाहिल्याचं नगराध्यक्षपदाचे उमेदवार अक्षया नाईक यांनी यावेळी सांगितलं. आघाडीच्या उमेदवारांची यावेळी ओवाळणी करण्यात आली. काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य काका ठाकूर यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील थळे, अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचार फेरीत अलिबागकरांकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं.
नमस्कार, मी अक्षा नमिता प्रशांत नाईक. आज आम्ही नारळ फोडून प्रचार चालू केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस सोबत मिळून. आमच्यासोबत आजच एवढी लोक आहेत. माझं हेच हे असेल की पुढे जाऊन सुद्धा येते प्रचाराचे दिवस आम्हाला सहकार्य द्या आणि सोबत खूप लोकांनी मिळून प्रचार करा आणि जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून आणा. निवडणुकीनंतर आम्ही असंच तुमच्या सेवेसाठी तयार. अलिबागला मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना स्मार्ट सिटी बनवायचं आहे, क्लीन अलिबाग करायचंय आणि अलिबागचं नाव अशा जा- ह्याच्यावर पोचवायचं आहे जागेवर की अलिबागच्या लोकांना गर्व वाटेल की ते अलिबागकर आहे. मी स- खूप प्रयत्न करेन की जशी माझी आई होती स्वर्गवासी नमिता प्रशांत नाईक, तिच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचं आणि तिने जे कामं केले आहेत त्यांना पुढे घेऊन जायचं आणि लोकांच्या मनात जशी ती बसलेली तसं बसून राहायचं आणि तशीच त्या सर्व सर्व अलिबागकरांची लेक म्हणून काम करायचं. तुम्हाला तुमचे वोटिंग राईट्स माहिती आहेत. शेतकरी कामगार पक्ष गेले एवढे वर्ष तुमच्या कामा कामासाठी हजर आहे अलिबागेत, हे लक्षात ठेवून मत करा आणि आम्हाला हंड्रेड पर्सेंट बॉडी आणा. आमची सगळ्यांकडनं एक्सपेक्टेशन्स असतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.